70 गुंठ शेत आहे, त्याच्यात मला 183 टन उत्पादन मिळालं. सरासरी 104च्या आसपास गेलं. ह्या वर्षी उत्पादन एक 25 टनानं वाढलं. गेल्या वर्षी 80-79 होतं.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
प्रणव बाळासाहेब शिंदे.
आता हे प्लॉट किती गुंठे होता?
70 गुंठ्याचा होता.
70 गुंठे. आणि एकूण उत्पादन किती निघालं? वजन पावते कितीच्या हातात आल्या?
183च्या 80 टन.
183 70 गुंठ्यात.
हो.
म्हणजे सरासरी एकरी कितीने पडलं?
104 टनाच्या आसपास पडलं.
104 टनानं पडलं. Best best. जमिनीची तयारी करताना काय काय केलं आपण?
काय नांगरट, उभी आडवी नांगरट, परत शेणखत टाकलेलं.
आणि सेंद्रिय खतांच्यासाठी शेणखत किती घातलं होतं आपण?
एकरी 5 ट्रॉले.
पाण्याची कशी व्यवस्था होती?
ठिबक सिंचन.
ठिबक सिंचन होतं. आणि खत मात्रा कशी ठिबक मार्फत देत होतो आपण का?
ठिबक मार्फतच होते.
हे भरणीची मोठी खत मात्र जमिनीतनं, त्याला बेसल डोस जमिनीतनं आणि बाकीची ठिबकनं चालू होती.
जमिनीत. बेसोड हां.
ठीक आहे. आता ह्याला ऊस संजीवनीची काय काय ट्रीटमेंट झाली, किती फवारण्या झाल्या हातानं आणि किती फवारण्या ड्रोननं झाल्या?
3 फवारणे ड्रोन हे हातानं झाल्या आणि 1 ड्रोन झाली.
ऊस संजीवनीच्या 3 फवारण्या हातानं आणि ड्रोननं 1 फवारणी.
हो, आणि 1 फवारणी.
आळवणीमध्ये आपण ब्लॅक किटची 1 घेतली होती आणि जीवाणूंच्या 2 झाल्या आपल्या एकूण.
एक, होय. हां.
ठीक आहे. आणि असं आत्ताचं नियोजन बघता आपल्याला मागच्या वर्षी किती पडलं होतं आणि ह्या वर्षी किती पडलं, कितीचा फरक जाणवतोय?
गेल्या वर्षी 80च्या आत होतं, ह्या वर्षी 80 100 प्लस आहे.
100 प्लस आहे.
हो.
हे मागच्या वर्षीच्या नियोजनामध्ये आपल्याला 80च्या आसपास बसलं होतं आणि ह्यावेळेला 104च्या आसपास बसलं म्हणा.
4. 70 गुंठ शेत आहे, त्याच्यात मला 183 टन उत्पादन मिळालं. सरासरी 104च्या आसपास गेलं. गेल्या वर्षी पेक्षा ह्या वर्षी उत्पादन एक 25 टनानं वाढलं. गेल्या वर्षी 80-79 होतं.
एकरी 79 टनाच्या आसपास बसवत होतं आणि ह्यावेळेला 104 टन बसलं आहे.
होय. हो.
बेस्ट. मागं धरलेलं ऊस आपल्याच प्लॉटमधला आहे.
हो, आपल्याच.
ओके, धन्यवाद.